नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आज राज्यातील फडणवीस शिंदे पवार मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार नागपूर येथे संपन्न झाला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भारतीय जनता पक्षाचाच वरचष्मा राहिलाय. भाजपचे कॅबिनेट मंत्री म्हणून सोळा जणांना संधी मिळाली असून राज्यमंत्री म्हणून तीन अशी एकोणीस जणांनी आज शपथ घेतली आहे. तर शिवसेनेकडून कॅबिनेट मंत्री म्हणून नऊ व राज्यमंत्री म्हणून दोन अशा एकूण अकरा जणांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून कॅबिनेट मंत्री म्हणून आठ व एक राज्यमंत्री अशी नऊ जणांना संधी मिळाली आहे. त्यामुळे एकूण एकोणचाळीस जणांनी आज मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. परंतु या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सांगली जिल्ह्यातील कोणालाही संधी न मिळाली नसल्याने जिल्हा प्रथमच मंत्रिपदापासून वंचित राहिलाय. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून राज्यामध्ये सांगली जिल्हा म्हणजे मंत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता. हीच ओळख मात्र यामुळे पुसली गेली आहे. कधी काळी राज्यातील मंत्रिमंडळ सांगलीतून ठरत होतं. मुख्यमंत्र्यांसह सारी महत्त्वाची खाती सांगली जिल्ह्याच्या ताब्यात होती. सांगलीचा राजकारणात मोठा दरारा होता. वसंतदादा पाटील, राजारामबापू पाटील यांच्यापासून ते पतंगराव कदम, आर आर आबा पाटील आणि जयंत पाटलांच्यापर्यंत हा दरारा कायम टिकून होता. सांगली जिल्ह्यात महायुतीचे पाच आमदार निवडून आले आहेत. मागील मंत्रिमंडळात मंत्री असणारे व जिल्ह्यात भाजपकडून पाच वेळा निवडून आलेले डॉक्टर सुरेश खाडे यांना देखील मंत्रिमंडळात समावेश होऊ शकला नाही. तसेच ज्यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विरोधकांकडून जहरी टीका होत असताना आपले राजकीय नुकसान होऊ शकते याची जाणीव असताना देखील याची तमा न बाळगता विरोधकांचा समाचार घेणाऱ्या व जत विधानसभेमधून निवडून आलेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलं नाही. त्याचबरोबर सत्तांतरामध्ये प्रमुख भूमिका घेतलेल्या स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे चिरंजीव व सांगली जिल्ह्यातून महायुतीमधून शिवसेनेचे खानापूर मतदारसंघातील आमदार सुहास बाबर यांना देखील मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यामुळे सांगलीसारख्या महत्त्वपूर्ण जिल्ह्यात उमेदवारी आणि मंत्रिपदासाठी संघर्ष करावा लागत असेल तर महायुतीच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. Bureau report, seven star news.